कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा शिवारात बुधवारी दुपारी 3च्या सुमारास वीज कोसळल्याने मायलेकीसह तिघांचा मृत्यू झाला. वंदना प्रकाश पाटील वय वर्ष 42, ओम प्रकाश पाटील वय वर्ष 18 आणि निर्मला रामचंद्र पराते वय वर्ष 65 अशी मृतांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीवरून वंदना पाटील यांचे पतीचे काही महिन्यांपूर्वी आजारामुळे निधन झाले होते. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाहाची जबाबदारी वंदना यांच्यावर होती. त्या 2 एकर शेतीत मेहनत करून 18 वर्षाचा मुलगा ओम आणि 16 वर्षाची मुलगी यांचे शिक्षण करत होती आणि त्यांचे पालनपोषण करत होती. बुधवारी वंदना ही गावातील मजुरांसह मडासावंगी शिवारातील शेतात कपाशीच्या पिकाला खत देण्याचे काम करत होती. मात्र दुपारी अचानक ढगांचा गडगडाट होऊन पावसासह वीज कोसळली. वीज थेट वंदना यांचा मुलगा ओम आणि मजूर निर्मला यांच्यावर कोसळल्याने तिघेही जागीच ठार झाले. ही घटना घडली तेव्हा त्यांच्यासह एकूण 6 जण काम करीत होते. अन्य तिघे जण बचावले. या घटनेमुळे संपूर्ण धावपाडा गावावर शोककळा पसरली आहे. तर वंदना यांची 16 वर्षीय मुलगी आता पूर्णतः अनाथ झाली असून तिच्याकडे गावकऱ्यांनी मदतीचा हात पुढे करण्याचे आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांनी केले आहे. तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या मृत्यूबाबत शासनाकडून तातडीने आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणीही ग्रामस्थ आणि सामाजिक संस्थांनी केली आहे.